शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या Active Shetkari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती कांद्याचं नियोजन पाहत होतो, उन्हाळी कांद्याचं. थोडंसं मध्यंतरी काय झालं, आपल्या चॅनलला थोडा प्रॉब्लेम आल्यामुळं व्हिडिओ आपण अपलोड करता आले नाही आपल्याला. तर आता व्यवस्थित झालेलं आहे. तर साधारणतः आपण ज्या कांद्याचं नियोजन पाहत होतो, आज त्या कांद्याला कंप्लीट 3 महिने पूर्ण झालेले आहेत. 27 ते 27-28 डिसेंबरची लागवड आहे आपली आणि आज रोजी 27 28 मार्च आहे. तर आपले साधारणतः 3 महिने आपल्या कांद्याला म्हणजे 90 दिवस हे पूर्ण झालेले आहेत. तर 90 दिवसाचं कांदा नियोजन असं राहील मित्रांनो की आता साधारणतः या प्लॉटमध्ये एक आता त्याचं म्हणजे कालावधी होत चालला आहे आणि पात आता ही एक कुठं तरी पात हे पडायला सुरुवात केलेली पातीने, म्हणजे साधारणतः एक 5-10% पात पडायला सुरुवात केलेली आहे. मग त्यामुळं आपण आता काय करणार मित्रांनो, आणि कांद्याची आता साईज पण आहे का थोडीशी चांगल्या पद्धतीने तयार होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि म्हणजे आपण आता काय करणार, त्याला शेवटचं एक पाणी हे देणार आणि डायरेक्ट पाण्यावरून सोडून देणार. शेवटचं आत्ताचं एक पाणी देणार, कारण आपली जमीन ही मुरमा टाईप जमीन आहे, त्यामुळे याच्यात जास्त दिवस पाणी काही राहत नाही. म्हणून आपण एक शेवटचं पाणी देणार आणि डायरेक्ट एक 10-12 दिवसांनी आपण पूर्ण एक 50 ते 60% पात पाडल्यानंतर आपण तो कांदा काढून घेणार. अशा पद्धतीने आपलं हे नियोजन राहील. या काळात आपण खरी तर एक फवारणी घ्यायला पाहिजे होती, परंतु आपण एक फवारणी 8 दिवसापूर्वीच घेतलेली आहे. तर एक बुरशीनाशक कीटकनाशक घेतलेली आहे, आपण तो व्हिडिओ बनवला नव्हता. परंतु आता जरी पाणी शेवटच्या पाण्याला जरी सोडायला जरी आपण घेतली तरी काही अडचण नाही. साधं कीटकनाशक आणि बुरशीनाशक घेतलं तरी चालतंय. आणि मित्रांनो, ज्यावेळेस आपण कांद्याचं पहिल्यापासूनचं नियोजन चांगलं करतो त्यावेळेस आपल्याला लिक्विड खत किंवा शेवटला लिक्विड हे द्या ते द्या याची गरज पडत नाही आपल्याला मित्रांनो. तर आपला कांदा हा म्हणजे सुरुवातीच्या चांगल्या नियोजनामुळे शेवटपर्यंत तो चांगलाच तयार होत चालतो. म्हणजे ज्यादा त्याला खत फवारणी, आता एवढ्या प्लॉटला आपण आता सुरुवातीपासून तर आतापर्यंत फक्त 2 फवारण्या झालेल्या आहेत आणि एक शेवटची म्हणून आपण एक ते ती पण एक आपल्या म्हणजे चाळीत कांदा टिकाव यासाठी ही फवारणी घेत, म्हणजे फक्त 3 फवारण्या झालेल्या आहे आपल्या 3 महिन्यात. तर कांद्याला काही त्रास नाही, अडचण नाही. आणि साईजमध्ये जर बघितलं मित्रांनो, हे पहा या पद्धतीने आपली ही साईज आहे. इथं पहा, हे कडीला तर आहेच आहे, पण मध्ये पण पहा मित्रांनो, भरपूर चांगल्या प्रमाणात साईज झालेली आहे. आणि आता जे शेवटचं आपण पाणी देणार आहे, शेवटचं पाणी देणार आहे, तर त्यामध्ये पण अजून थोडासा पाथीचा रस उतरायलाही चांगली मदत होईल. तर अशा पद्धतीने आपण हे नियोजन केलेलं आहे. नियोजन आपल्याला बेस्ट झालेलं आहे आणि कमी खर्चात झालेलं आहे. आपण जास्त लिक्विडचे खालून खतं पण काहीच सोडलं नाही, लिक्विडला काहीच सोडलं नाही. एक पहिला डोस आणि दुसरा डोस, हे 2 पद्धतीचे डोस आहे आणि बस आपण पाणी देत राहिलो. बाकी फक्त जे रोगाचा एक थोडाफार विषय होता, आपण त्याला लावणीपासून ते आत्तापर्यंत 3 फवारण्या केल्या. बस एवढंच नियोजन आहे त्याचं. तर कांदा उत्कृष्ट पद्धतीने आला आहे, चांगला आला आहे. फक्त आपल्याला मित्रांनो काय करायचं आहे की पात जास्त पात पडल्यावर आपल्याला पाणी द्यायचं नाही. एक 5 ते 10% पात पडायला लागली की एक शेवटचं पाणी, वड पाणी म्हणतो आपण त्याला, वड पाणी द्यायचं आणि कांद्याचं पाणी सोडून द्यायचं. काही वेळेस काय होतं मित्रांनो, कांदा म्हणजे पोसत नाही, पोसत नाही किंवा साईज बनत नाही म्हणून शेतकरी काय करतात, 60-70% पात पडली तरी पण पाणी देतात. म्हणजे त्यामुळं काय होतं, कारण ज्यावेळेस तशी सिच्युएशन होती त्यावेळेस कांद्याचा म्हणजे मानेतला पूर्ण जीव गेलेला असतो आणि ते पाणी एक्स्ट्रा झाल्यामुळं पुढं ते चाळी टिकण्यास प्रॉब्लेम तयार होतात आपले. म्हणून आपण ती काळजी ही 100% घेणार. भला ती साईज थोडी कमी राहिली तरी चालतंय आपल्याला, काही अडचण नाही. कारण ते साईजपेक्षा आपल्याला टिकण्याला महत्त्व जादा द्यायचं आहे. कारण टिकला तर आपल्याला पाहिजे ते बाजार घेता येईल आणि नाही टिकला तर साईज असून पण उपयोग होत नाही आपल्याला. म्हणून आपण त्या पद्धतीने पाण्याचं नियोजन करणार आहेत. आणि आता हे या पद्धतीने आपला प्लॉट आहे, 5-10% पात आपली पडायला लागलेली आहे. तर आपण आज त्याला शेवटचं पाणी देऊन पाण्यावरून सोडून देणार. आणि आता काढायच्या वेळी जसं साईज क्वालिटी निघेल की तसं पुढचा व्हिडिओ तुम्हाला एक अपलोड करीन. आणि सुरुवातीपासून तर काढणीपर्यंत आपण काय त्याला काय काय केलं एकदम सोप्या भाषेत मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये परत सांगेल. धन्यवाद.